दोन मिनिटाचा राग तुमची जिंदगी संपू शकतो आणि दोन मिनिटाचा राग तुम्हाला देव बनवू शकतो. हा, इंदुरीकरचा ऐका, रागाला जरा कंट्रोल करा, ए कंट्रोल करा. तो आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन समजावं दहा लाख देतो, इंदुरीकर बोकस उक्षी. इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही, पण ते दहा लाख खर्चायचे का हा प्रश्न आहे. त्या सांगू का दोन? पाणी नाही पण बुडवतंय, अग्नी नाही पण जाळतंय, दोरे नाही पण बांधताय, शस्त्र नाही पण कापताय. वव्या सांगू, जळे बिन बुडीती, आगी बिन जाळीती, दोरे बिन बांधिती, शिखरे बिन रोविती, पाशके बिन गोविती. पहिला काम, दुसरा क्रोध, तिसरा पर्याय लोभ. हाव कमी करा. एकच पर्याय बस. काय करायचं? मरतो का कोणी? मला बसलेली सगळे माणसं उत्तर द्या, तुम्ही मी कमावलेल्या इस्टेटीचा उपभोग घेणार कवा? वास्तू शांतीच्या आत आपला दावा झालाय, नव्या घरात झोपायचं का? तुम्ही रात्रंदिवस काबाड कष्ट करते. आता मी का होईना वाय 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 हजार हजार एक किलोमीटर फिरतो दिवसभर. मी काही सीझन मधला बुवा नाही, मी महिन्याला ऐंशीच्या खाली कीर्तन करीत नाही. एक केल्यावर आपल्याला झोपच येत नाही, पोटासाठी करावं लागतं. माझ्या इतकी कीर्तन नाही केली कोणी महाराष्ट्रात. एका जन्मात दहा जन्मात होणार नाही कोणाला, मी एका जन्मात चालू करतो. आजही बी ऐंशी ब्याऐंशीचाच महिना काढतो. हा महिना तर त्र्याण्णवच आहे. नाही, तीन तर हलके हाती करतो रोज. का मग मी तुम्ही एकच आहे, फक्त मी उभा तुम्ही बसेल आहे. आपल्या तेवढाच फरक आहे. मी थोडंसं कीर्तनात वाईट का बोलतो? आम्ही तुमचे तुम्हाला बोललं पाहिजे, तुम्ही आमचे नियम ऐकलं पाहिजे. अरे थांबणार का तुम्ही? थांबणार का? का का त्या गटाची मारामारी ह्या गटाची मारामारी गावात व्हायचं काय काम आहे? ते बिचारे कसे गुन्ह्या गोविंदानं राहतात. पहिले अडीच वर्षे काढले, आता पाच. त्यांचं आहे का भांडण? आणि तुम्ही का मरता कार्यकर्ते गावात? कुत्र तरी विचारते तुम्हाला दिल्लीत कुत्र. हा त्या गटाचा, तो गटाचा, हा ह्या साहेबाचा, तो साहेबाचा, गावात मारा मारा करता बाबा हो. तुम्हाला वर विचारित कोण? वाट लावून टाकली तुम्ही गावांची वाट. खरं आहे का खोटं?
बोला. या गटाचा माणूस त्या गटाच्या अंतिमविधीला नाही, या गटाचा माणूस त्या गटाच्या लग्नाला नाही. का रे बाबा म्हणे तो आपल्या साहेबाच्या विरोधातला माणूस आहे. आणि साहेब पहा जेवून गेले, तुलाच बिड्यावर कोण खातर तुम्हाला? आता वीस तारखेपासून तुम्हाला थुकेल तंबाखू तरी वाळून देते कोणी? इनवात हिंडायचे तीन महिने इनवात, हा इनवात. आता तो आता धरून कपाशी हिंडतोय. मग कोण खातर तुम्हाला आता? रात गई बात गई. अरे आमच्या टोळीत आले असते तर कावळा शिरेपर्यंत सन्मानानं जगले असते. आमच्या टोळीत या आणि एवढी लटका, बारा महिने मान आहे तुम्हाला, मेल्यावर सुद्धा मान आहे. आमच्याकडे साधा गंधावाला दिसला तरी जय हरी आहे. देवळात माणूस झोपलाय तो उपाशी राहिलाय असं एकाही गावात घडलं नाही. तुम्हाला कुत्रही विचारीना आता महिना झालाय. आयुष्य गेलं तुमच्या लोकांचे बोर्ड ठोकल्यात आयुष्य. इंग्रज गेल्यापासून तुम्ही हेच करीत आले. याच्या वाढदिवसाचं बोर्ड ठोकण, याच्या वाढदिवसाचं बोर्ड खिळा तुझा ठोक तुझ्या. अरे तुम्हाला ह्या लोकांनी यूज अँड थ्रू म्हणून वापरून घेतलं. Use and throw. बधिर तुम्हाला आता माझ्याकडे बसलेलं खरं आहे का? तुम्ही इकडं खरं आहे का खोटं आहे? तुम्ही आयुष्यभर असेच मरणार. हे शहाण्णव कोळी खानदान रक्त आहे, हे छत्रपतीचं रक्त आहे. याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुट चाटून जगायची सवय नाही. आणि आपल्याला छत्रपतीनं दोन गोष्टी शिकवल्या, मोडायचं पण वाकायचं नाही, बुटाची पॉलिश करून जगायचं पण बुट चाटून जगायचं नाही, आणि सगळं विकायचं पण स्वाभिमान विकायचा नाही. राजा झालेली माणसं आहे तुम्ही, फक्त मेली नाही म्हणून जिवंत आहे, तुमच्यात आहे का? तुम्ही आज तमाशा करून दिला गावांचा तमाशा. खरं आहे का खोटं आहे बोला? डोकंच बंद झालं. कुत्रा विचारित नाही तुम्हाला आता एकोणतीस सालापर्यंत. आता मध्ये दोन तीन महिने होते ना तुमची मजा थोडी. मा एप्रिल मध्ये एप्रिल मध्ये एक तमाशा आहे, एवढा गेला.
अरे इथं ज्येष्ठ महिना आला का दहा लाख लोक आळंदीत हजर. इथं ज्येष्ठ अष्टमी आली आळंदीत दहा लाख, नवमी आली देहूत दहा लाख, आणि दसमी पासून अख्ख्या रस्त्यानं दहा लाख, आणि आषाढी आली पंढरपुरात वीस लाख. निरोप नको, कार्ड नको, झेंडा नको, पक्ष नको. आयुष्यभर तुम्ही लोकांचे भोंगेच बांधले रे. तुम्ही मला एक सांगा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय मिळणार आहे बुवा? काही नाही मिळणार. शहाणी माणसं आहेत तुम्ही. औ लोभ येतो आणि चौथा आहे पोऱ्या. पहिला काम, दुसरा क्रोध, तिसरा लोभ आणि चौथा मत. आणि आज सगळ्या लोकांना मत चाललाय, मत, सत्तेचा मत, पैशाचा मत, मत. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले. बोला तुमचं काय मत आहे? हा, गावातला एकाही पुढारी शाळेकडे पाहत नाही. हा, फक्त मी ह्या साहेबाचा आणि तो त्या साहेबाचा, आणि फक्त दोनदा जातो शाळेत शानपणा कराय. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी. पंधरा ऑगस्टला तर असे कपडे घालून जातो जसं काय यानंच इंग्रज उचलून लावले. पोरांच्या गोळ्या खातून घरी येतो. खरंय का खोटं आहे बाबा? पाच वर्ष मी कीर्तनात बोंबलतोय. अरे शाळेतले मोबाईल बंद करा, शिक्षकाचे मोबाईल बंद करा. शिक्षकाची सुद्धा नीती ढासळली. तर यांनी बातम्या टाकू टाकून, क्लिपा टाकू टाकू मला आरोपी केलं. मी खरं बोलण्याची लई फळं भोगलीत महाराज आयुष्यात. माझ्या इतकी फळं कोणी भोगली नाही आणि दुसरा जगलाही नसता, निर्लज्ज म्हणून जगलो. मी लई त्रास काढला, फक्त एकच गुन्हा आहे माझा, खरं बोललो. बोंबलत होतो मी पाच वर्ष. आणि आता शाळेला कॅमेरे बसवले. आता कसे सक्तीचे केले, आता कॅमेरे बसवले, सुट्टी लागली. पोर आले वायरी तुटल्या, कॅमेरे बंद. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले. बोला तुमचं काय मत आहे?
आम्ही बोललो का आमची बातमी करायची, आम्ही बोललो का आमची क्लिप करायची आणि आमचा गेम करायचा. त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले आणि आणि वीस टक्के पोरं शेअर मार्केटनं भिकारी झाले. तुमच्या बापानं पाहिलं होतं दोन रुपयाला छत्तीस रुपये. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. पोरांवर कर्ज ए, बापांवर कर्ज नाही, पोरांवर कर्ज आहे. कर्ज नाही बापावर, पोरावर कर्ज आहे. पोराचा मोबाईल कर्जावर आहे, पोराची गाडी कर्जावर. आणि बापाने पोराला मोबाईल शॉपी टाकून दिली, पोरानं गेम खेळायचा. चार हजार लावले, नऊ.